लय मुळे दुखू राहिलं रे, लय मुळे दुखू राहिलं रे, डोळ्यांना दिसेना, पायांना चालता येईना, काय करू रे देवा. अरे लय दुखू राहिलं रे, लय दुखू राहिलं रे. ए बाबा रे, कुठे गेले रे एवढे बी? लय दुखू राहिले, लय दुखू राहिले रे. अरे हे कुठे गेले का रे? चला ना यावून तुम्हाला दवाखान्यात ना रे बाबा, लय दुखू राहिले, लय दुखू राहिले रे, लय दुखू राहिले. ए अरे तुम्ही कुठे गेले? चला मला दवाखान्यात ना रे बाबा, दवाखान्यात ना रे. अरे काय औषध कर ना बाबा, लय दुखू राहिलं रे, लय दुखू राहिलं रे, लय दुखू राहिलं रे बाबा. अरे
अहो बाबा, काय हो बाबा, काय झालं बरं?
ए बाबा रे, बाप रे बाप रे बाप रे, लय दुखून राहिलं.
हो बाबा, आता काय आता थांबा, औषध घेऊन येतो.
ए बाबा लवकर आण रे, लवकर आण रे, लवकर आण रे, लवकर.
हो श्रीकांत दादा, बाबाला काहीतरी झाले, चला पटकन, चला चला चला.
काय होतं? काय झालं?
ए लय दुखू राहिले रे बाबा, लय दुखू राहिले अरे बाप रे बाप रे, लय दुखू राहिले रे, लय दुखू राहिले बाप रे, लय दुखू राहिले.
हो बाबा थांबा थांबा, येऊ राहिले श्रीकांत दादा, येऊ राहिले.
चला रे पटकन धरा रे मला.
हो चला ना पटकन. हो चला जरा बाबाला उठा.
अरे बाबा लय दुखू राहिले रे बाबा, हळू धरा
ए, मी गाडीच पाहतो.
ए, धरा बाबाला.
रे, ए हळू धरा रे, हळू धरा रे बाबू, हळू हळू धरा रे बाबू.
ए सोन्या गाडी आण.
ए लय दुखू राहिले रे बाबा, हळू धर रे बाबू, हळू धर रे बाबू, हळू धर रे बाबू. ए बाबू हळू धर रे बाबू, हळू धर रे बाबू.
बसा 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 श्रीकांत दादा, तुम्ही बसा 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 बसा
वाटलं बघ काय काय रे, हे मान पडत बाबा का जाऊ
ए लय दुखू रे बाप रे बाप रे बाप रे,
बस, जाऊ जाऊ
मस्त आहे ना.
लय दुखू राहिले, लय दुखू राहिले
जाऊ जाऊ.
चला हा मान पडत बाबा कडे लय भारी.
रे. दवाखान्यात गेले मला पटकन, लय दुखू राहिले.
वाहू दे तुझं न माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन. पुढचं काय आता ऊस तोडायचं पाहणार आहे का आपण? मीच पाका कर्ज बाजारी, 4 दिवस पडलो आजारी, छे आपले काय. आणि जळके माझे लय शेजारी.
यायला पुढे येतो सध्या पाहावं लागेल त्याच्या गातात. नाही पैसे बुडावले बा त्यांना, यायला पैसे दिले नाही बा अजून बा. 5,000 रुपये मावाले, 5,000 रुपये दिले नाही बा अजून.
यायला दत्तू टेंगळे आला काय? दत्तू टेंगळ्याला पोंगळ्या द्यावा लाग. 5,000 ना देतो मी 5,000.
हा ना,
आपण सामनेवाल्याच्या ठोकीतो गाजार, म्हणजे गाजरात ठोकलंय आणि त्याच्यात मला आजारही झालता. आता मी बोललो ना 5,000 द्यायचे ना तो आले तर ते आता पाहू.
हा
सध्या आहे ना माझ्या साडूची म्हैस आहे ना गाभण आहे आणि जरा सासरा आहे ना गोव्याला गेलाय.
हा
हा तर तिथं ते गोव्याला गेला तो विश्वसुंदरी पाहिजे त्याला. मग ते पैसे खर्च झाले त्याच्यातून.
हा
सासऱ्यातून भेटले तुला देईन. मग किती 5,000 ना?
हा 5,000.
हा 5,000 काय आपले 2 मिनिटाचं काम आहे. आपण याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात. हा हा बरं मी टोप्या घातल्यावर लोकांना टकलच पडली, केस नाही राहते लोकांना.
आपण लय लय दिवस झाले ना.
ते आपलं नाव सदा खोडी.
sadashiv लय खोडीचा आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती.
आपण ते लय दिवस झाले पैसे घेऊन.
हा हा, मग दत्तू टेंगळ्या तारी तो पोंगळ्या बस खाली, 5000 देतो तुझे.
हा ना, पण पैसे लागत आहे ना मला 5,000 रुपये.
काल लागत आहेत. ते काय झालं, मी सध्या आहे ना जागरण गोंधळाची पार्टी सांगेल होती आणि गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला होता.
आता तो घेतले. हा हा
बरं, गौतमी पाटलाचा इतका नाद वाईट आहे बाईचा, काहींच्या वावरात गावात येऊन माया वावरात मोकार गावात.
हा
आता तुये 5000 द्यायचेच होते, पण गौतमीचा कार्यक्रम साडूच्या वाढदिवसाला आहे ना झटकेवर.
हा
म्हणजे मला ती खोड आहे. आता लोकांचं कसं आहे, मी पाहिलं काही काही नाही, गौतमी पायी वावरात गावात झालं, पण गौतमी आणली, त्याच्यात मी 50,000 रुपये वेस्ट घातले ना रे.
हा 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 हा
हा, आणि सध्या मला चहाला साखर नाही.
हा हा
हा, चहाला नाही साखर आणि जगाला दाखवतो मी जोखर. आणि म्हणजे दत्तू टेंगुळ, तुम्ही 4 दिवस नाही करेल आंघोळ असं वाटतंय. हा, तुमचे पैसे मी देणार आहे बरं का.
हा, पण लई अडचण आहे ना मावाली.
हा, 90 बिंटी सांगू का तुम्हाला काही?
तर ते आता तुम्ही पैसे दिल्यानंतर पाहत येईल ना आम्हाला पुढं काय आहे, काय
नाही नाही, एखादं पिल्लू देशीच.
ते तुम्ही पैसे दिल्यानंतर आम्हाला पाहत येईल ना पुढं काय करायचं.
नाही नाही, देऊ. माझ्या लय येते गिरायक, तो आकूनच नाही मी घेईल.
हा हा
पण त्याला साडूला म्हणलो गौतमी आणायची.
हा हा
हा हा, आणि या रावजी बसा भाऊजी.
हा हा.
हा, आणि पैशावाला आला का पळून जाऊजी. हा हा, म्हणजे गौतमीचा नाद आहे ना, ढुलकीच्या तालावर जमीन ठेवली आम्ही मोलावर, म्हणजे आम्ही अशी नाद आहे. पण मग देतो तुला.
नाही रे बा, पैसे लागतीलच मला, काही करून पैसे लागतीलच. 5,000 5,000 रुपये.
अरे देतो तुला, मागाशीच सांगितलं साडूचा कार्यक्रम झाला. बरं, त्याच्यात मला असं ऐकायला भेटलं, गावात तुम्ही चक्कर मारायला गेलतो ना सकाळीच मारुतीच्या देवळा पुढं, आयला ते म्हण बायको नाही लय कुथावलं त्याला.
हा ना.
बरं, बायकोना कुथावलं आणि मग माझ्याकडे चाललाय हा तोंड घेऊन. बरं, मग बायकोचा एवढा सासूरवास या तर पैसेच काल द्यायचे मला येडबोच्या.
पण आता तिला लागत आहे ना, असं आहे ना.
तिला काल लागत आहे.
मग आता ती म्हणते आता घरातून दिले ते आज आज आपल्याला लागतीलच ती असं.
काय सिकंदर पाहिला जाती काय बायको पाहायला जाईन सिकंदर आणि नवरा दलिंदर, ते आईला ते कामच तुमचे अवघड आहे. हा, नाद आहे तुमचा. मग तुला 5000 मी देणार आहे.
लागतीलच, हा पैसे लागतील लागतील.
आता तू ना लय डोकं खाऊ नको, नाही तर आपली जर पेटली ना तर मग आपल्याला अवघड काम आहे. आता मी ना तुला देतो. मी काय करतो थोडस काही ना, मी वावराला गिराईक पाहिले.
बरोबर.
मा कसं आहे माहिती का, खिशात नाही नोटा आणि मला म्हणा मोठा, अशी गंमत आहे मावाली काम.
हा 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 हा
म्हणून मी ना आणि तुला ते वावर ओपलं का आपली फुकाट शायनिंग आहे फक्त.
हा
काय आता मी कोणाला सांगू नको वावर वापायचंय बरं का.
हा हा. नाही नाही
आता ही गावात कोणाला बोलू पण नको मी एकर काढणार आहे म्हणून.
नाही नाही
हा, नाही तर काढणार आपण एकर, गावचे लय जोखर.
नाही नाही, मी काल कोणाला बोलू, फक्त मला पैसे भेटले बस झालं.
हा, आणि म्हाळोबाची जत्रा खाऊन द्या त्या ढेकर.
म्हणजे म्हणजे फुकाटची जत्रा.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा, नाहीतर मग गावात केली ना चर्चा, लगेच आणतात लोक चावडीवर मोर्चावर का.
मी काय लोकांना सांगू, मला जर पैसे भेटले पाहिजे आजच्या आज, असं पैसेच भेटले पाहिजे.
बरं, लोक एवढे गाडे आणला मोर्चा ना, सैराट मध्ये फेमस झाले होते आरची पारशा, तुला माहिती ना?
हा हा.
कीर्तनकार एकटेच बसले, तुझे मन माझे झाले. हा, अवघड झालंय, पण हे कलियुग आहे, कोणापाशी बोलू नको. हा, देतो जाय.
नाही नाही. चालेल.
हो. अरे येडगांड्याला म्या बावळाट बनवलं, याचे काचे बावळाटाचे पैसे देतो, येडगांड्याला फसावलं म्या. बरं, मी बुडाव माणूस आहे, जगाला माहिती, तर या दुनियाचा बुडाव आणि फेमस आहे गाडाव इष्टावर. बरं, ते अशी गंमत झाली, ज्याला नाही नाश्ता ते खोलीत इष्टा, त्याच्यातही बी लय लोक जोखर झाले, त्याच्यातलाच मी एक नमुना आहे, याला उडत हा बुडावले समजायचे पैसे. धन्यवाद. आता अरे का पांडवळ्या, देतो तुझे पैसे, देतो म्हणलो ना, बडबड नको करू आता, बस. तिथे इकडे का आपल्याला फोन आहे ना, इंस्टावरती रील बनवायची आहे. हा ये इकडे चाल, हा फोन घे आणि कॅमेरा चालू कर. हा चालू आहे का कॅमेरा? हा हा, इंस्टावरती कसं झालंय हल्ली, ऊसतोडे फेमस झाले, गौंडी त्याची गौंडी आता आहे ना, इट घ्यायची अशी हातानं चालायची पहिले, आता डोंगणात इट गेली तर इकडून. अरे मुळ्या त्याची चुंबळ निसटली तर डॉक्टरला सापडणार नाही कुणीकडे मुळ्यात. बरं, हा गायचा बंद होईल. बरं, ती इष्टावरचे गाढवपणा झाला लोकांचा, ते काही करायला लागले आता. म्हातारा सुद्धा म्हणतो दिल तो पागल आहे. अरे म्हाताऱ्याचा दिल जळून गेलाय पार, आता खाली धूर गौऱ्या, तो गौऱ्या असल्या गौऱ्या बसनूर गेल्या तरी तो म्हणतो नवऱ्या पाहिजे ना आता. आता म्हाताऱ्याला का केळ सोडून तोंडात द्यावा. म्हणजे इष्टाना परंपरा बिघडत चालली, विनोदाचा भाग घेऊ नका. पण हे काय झालं लोकांचं माहिती का, आता डोंगर सुद्धा डायलेक्ट मारायला लागली, अमरीशपुरी झाली. इष्टावरची काय आता, इष्टावर झाले अमरीशपुरी, खायलाच नाही घरी. आणि थोड्या दिवसांना ऑटोमॅटिक बॉम्बा मारी. म्हणजे काय होतं, काय ग, घरी बोलावलं का मला? आयला लय मूड आला होता इष्टाचा व्हिडिओ काढायचा ह्याच्यात. बरं चाल, पाहुणे आले काय? हा आले ना पाहुणे, करून घ्या लवणी, चला.
ए बाबा, अरे कुठे घेऊन चालल्या त्या डाकलं तू?
अहो ये लय जालिम औषध देतो.
अरे लय दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू राहिलं. अरे कोण ते औषध आता कवा लय दुखू राहिलं बाबा, लय दुखू राहिलं, लय दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू.
अहो त्याकरतच गुण आहे, तुम्ही चला इकडे जवळच आलो जास्त बाबाचे.
अरे पण तू कवा औषध देणार आता ते कवा रे देणार रे?
आहे वय लगेच होणार आहे, काळजी नका.
अरे लगेच कवा म्हणजे दुखू राहिलं रे बाबा, दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू राहिलं रे.
आजा दादा लगेच लगेच बैल पाहावर तर शिंग आली ते
ए अरे हे गाव पाय शिंग पाहिले का गायचे? बापरे बापरे, त्याचे अरे ते आणखीन वाढवा उद्या करत रे, ते शिंगात लागेल रे त्या गायचे.
बरं होईल ना तरी, काही नाही ते, काही नाही काही नाही, एकदम ओके होणार. आलो जवळच आलो, बस आलो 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 लगेच.
अरे लय दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू राहिलं रे, लय दुखू राहिलं रे बाबा, लय दुखू राहिलं, लय
काय ते जर पथ्य पाणी धरलं असते काय ला काय उठलं असते.
अरे बाबा गणपती धरले का आता? उडदाची डाळ नाही खाली, बेसन नाही खाल्लं, काय नाही खाल्लं तरी तू उठत बाबा.
तोंड ताब्यात धरायला होतं, तोंड आलंय ना आता जवळ, आता दम काढा ना.
काय करू काय आता? हा ते सगळं खरं आहे, पण ते कवा आता कवा कवा येणार ते?
अहो आता लगेच ये मका सोंगू राहील तू बाबा लगेच.
अरे बाबा, अरे लवकर बोलवते बाबाला. मला औषध लय औषध, मला ते दुखू राहिले रे, असं नाही राहत नाही आता कव.
वहील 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 वहील
ए चाल रे लवकर तू. अरे लय दुखू राहिलं, अरे लय त्रास होऊ राहिला मला.
आले ना, अहो आले.
अरे तू लवकर बोलव ना पटकन, कवा?
ते तोंड ताब्यात नाही रे, आले ते सदाभाऊ.
अरे राहिले रे,
हे लई दुख राहिलं होता.
लय दुखू राहिले, दुखू राहिले बाबा रे.
इकडे इकडे
आज लवकर बोलव ना तू, कधी बोलतो?
येऊ राहिले, येऊ राहिले.
अरे बोलव पटकन, चाल लगेच बोलव रे, लगेच बोलव, चल पटकन.
हा त्यांच्याकडे जायचंय. आले आले. ओ सदाभाऊ, हे पेशंट आणले.
डागाला लागली कळ, गावात कोडी नळ, बाबा खातो केळ. या कोणी उडत आहे रे? अरे या इकडे, माझं काम चालू आहे मका सोंगायचं. या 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 या. आता माझ्या कामामध्ये हे निघातला खोळ आणि मंत्रालयात चालू आहे घोळ. म्हणजे आता ना दारू पिऊन गटरात लोळ अशी गंमत चालली लोकांची. आणि हे बी आता कामामध्ये माया आले मोकार. बर या इकडे, काय काम आहे? आयलय, पाहुणे आले माग बनी मुळ्या त्याचा पता सांगितला काय ना कोणा.
आले आता
आता मास तीनदा ऑपरेशन झालंय, मलाच रक्त गळतोय रातचं. लोकांनी कोणा सांगितलं यांना मी मुळ्याचं औषध देतोय? अरे माझंच एवढं रक्त गळतोय, मी जाम झालोय बॉम्बलावानी, सुकट खाऊन बॉम्बलावानी झालोय.
अरे बाबा कोण हो?
राम राम बाबा.
राम राम राम. सदाभाऊ तुम्ही का? अहो आम्हाला मुळे झाल्यामुळे त्याला औषध द्यावं.
हा आम्हीच आहे.
आता काय सांगितलं, त्रास होऊ राहिला हो, लय दुख राहिलो.
हा का?
हा
लय नाव सांगितले तुमचं तिथं.
काय तुम्ही मग जत्रा बित्राला गेलते का कुठं? जत्रा बित्राला?
हा गेलो होतो, जत्राला गेलो होतो, जत्राला जाऊन हा बोकडाही खाल्ला.
बोकड्या बोकड्या.
हा
बर, कुळदाच्या शेंगुळ्या जर खाल्या तर मुळ्या लय भारी काम, रामबाण उपाय.
ए बापरे बाप.
बाबाचं तोंड ताब्यात नाहीये, त्याच्यात गोष्टी घ्या.
कुळदाच्या शेंगुळ्या जर खाल्या तर मुळ्या डायरेक्ट जास्ती प्रकारे ठणकायचं कमी होतो.
हा खरं हे काय सांगता राव,
हा आपलं उलट कारभार आहे,
काय औषध द्यायचं त्या बाबाला.
एकच नंबर.
एकच नंबर. आणि
लय
वा वा वा.
घेतो आपण 100, बाकी नाही.
लय
असं ना
हा नाही तर कसं होतंय या गोष्टीत आहे ना, मी लई कोणाला औषध देत नाही, पण विषय काय होतो माहिती का, थोडासा तुम्हाला व्यायाम पण करावा लागेल.
लय लय जाम झाले.
करू शकतो ना,
हा काय करायचं, डोक्यात तंगड्या अटकायच्या.
डोक्यात तांगड्या अटकायच्या
हा ओम बम बम बोले.
असं बम बम बोले.
हा संध्याकाळी लगेच गांजा पेले.
हा
असं थोडस चालून द्यायचं दणका.
अहो तो गांजाचा गरम राहतो ना हो, मग त्यानं आणखीन दुखल ना.
नाही नाही, गरम असल्यामुळं मुळ्यात नरम पडू शकतो.
अहो ते ऐकून ते व्यायाम सांगू राहिले.
ऐकू राहिलो ना.
मग आता
ते व्यायाम
हा
ऐका मी काय सांगतो,
सांगे काहीतरी बरं बरं झालं पाहिजे ना
हा बर
आता 2 मिनिटं माझं ऐका, मी काय सांगतो, मुळ्यात जर कधी ठणकाय लागलं तर गोडीवर बसायचं आणि घोड्या याड्या बाबळीतून तंगडायचा, म्हणजे जेवढं ठेसलं तेवढं मुळ्यात चांगलं.
घोडीवर बसायचं गड्या बाबू हा असं
आणि दुसरा व्यायाम तुम्हाला सांगतो, भर एकच्या उन्हामध्ये ना मुळ्यात जर कधी ठास ठास करायला जर लागलं ना, गरम शीट फटफटीचं गरम शीट झालं का मग बसलं का मुळ्यात आता कोंब जळवतो.
हा असं
हा आपलं नाही म्हणजे आपण सोयीचे मार्ग नाही, म्हणजे काहीतरी आपलं गुणकारी औषध आहे शक्तिशाली.
नाही बरोबर. हा बरोबर आहे.
आहे म्युन्सिपाल्टी काय असं चालू.
हा मग तुम्ही जर समजा त्याच्यात बसले ना, समजा पाण्यात बसायचं नाही, हा पाण्यात बसायचं नाही.
हा पाण्यात नाही बसायचं, आग झाली तरी नाही.
हा एखाद टायमाला गावाचं वावर असलं ना, खोडवा पेटून द्यायचा आणि त्याच्याकडे डुंगण करून असं राहायचं, मुळ्यात जळून जाणार वाफानात वाफानात.
हा असं त्या धुराना
हा म्हणजे हे मी प्रयोग केलेले.
असं आहे का?
हा म्हणजे सदा बाबा
उपाय आले, उपाय आले, आपल्याला कोणी शिके नाही.
हा
आणि केळं जादा दाबा, असं हा आमचं काम आहे.
असं आहे का?
तर मी येतो पुढं,
हा मग बरोबर. हा
हा
थोडस पेशंट आलेले, चला चला आपण ये तुम्हाला मुळ्याचा व्यायाम सांगतो.
चालेल.
आहे इकडे
हा चालेल.
मग जवळच आहे आणि एक नंबर व्यायाम आहे,
जवळच वाटतं काय आलंय.
हा ना औषध बाबा चायला लय त्रास व्हायला हो, सदा भाऊ लय त्रास होऊ राहिला तर काय सांग.
जपून चला. हा हा ते काय राहत, नवतरण्यापणात खाल्या का कोंबड्या, म्हातारपणी लोंबा त्या चोंबड्या.
हा
आहे
हा ते बरोबर आहे
हा
आहे आहे.
ना.
म्हणून नाही ते काय होतं, तुम्ही जे जास्ती खायला असतील.
हा जास्त लय खायला हो, डावळ्या कोंबडा लय खायला म्या.
ए बाय, ही आहे आपली काठी,
हा
हा हा बर
मुळ्यादाची काठी, आणि डायरेक्ट मुळ्यादाची उपटती खुटी.
असं आहे का?
हा हा हा
आहे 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 द्याल औषध यात.
हा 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 मग बरोबर आहे, मग बरोबर.
आणि जवळच आहे मका, ते भाजून देतो तुम्हाला बेटी.
हा अच्छा.
असं बिटी चालत नाही ना म्हणत्या, चालत
हा हा नाही नाही चालत ती, मग कामच आपलं उलट आहे पहिल्यापासूनच मी सांगेल ना.
असं आहे का?
हा मुळ्यादाचं उलट ऑपरेशन करतो, हा व्यायाम करायचा.
हा हा बर
व्यायामाचं नाव आहे मुळ्यादाचा खोटा उपटू व्यायाम.
खोटं उपटू आहे
हा मुळ्यादाचा डायरेक्ट पहिला खुटा उपाटणार,
हा जहाल उपाय, जहाल उपाय आहे.
नाही मग ते जहाल उपाय आहे.
आणि मुळ्यादाचा नाही उपाटला तर पेशंटचा उपटतो.
असं आहे का? म्हणजे पेशंट कायमचं जातं का मग?
हा असं म्हणजे काय जात नाही ते, त्याला तिकीटच फाडावं नाही लागत.
असं आहे का?
हा हा बुकिंग करेल राहतो, मग त्याला डायरेक्ट रेड्यावर नाही येत रे VM, डायरेक्ट हेलिकॉप्टर नाही येतो.
बुकिंग करायला राहतो बा असं. मग Direct helicopter.
हा म्हणजे जल्लाद गती ना, ते मुळ्यादाचा खोटा
या
वा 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 काय आहे मॅम,
उपटू व्यायाम आहे ना.
या
काय प्रयोग आहे यार साले.
हा बसा त्याच्यावर.
नाही बाबा पाव होतो
I, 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 I,
हळू.
I. I, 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 ये बाबू, ये बाबू, ये बाबू, अरे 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 बापरे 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 बापरे, अरे
हा नाही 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 खोटा उपाटल्यावरच असं होतं.
अवघडच आहे.
कसं वाटत आहे,
अरे लय अवघड या मी बाबा रे.
कसं वाटत आहे, गार गार वाटत आहे कसं?
लय गार वाटलं, लय गार वाटलं, लय गार वाटलं.
ऊन नाही ना होत?
नाही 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 लय गार वाटलं, लय गार वाटलं.
हा मग त्याचं नावच मुळ्यादाचा खोटा उपटू.
आम्ही आज पहिल्यांदाच पाहिलं पण ही प्रयोग.
हा नाही तर डायरेक्ट पेशंटला आपटू, अशी गंमत आहे ती.
असं आहे का?
हा असं आहे.
नाही पण आता या ना या.
आणि ह्या व्यायामानं जर नाही बरं वाटलं तर मिरच्याची धुरी घ्यायची.
हा
याला नाही फरक पडला.
तर मिरच्याची धुरी सांगितली ना,
दुसरा आहे ना, पण तो बी भारीच आहे उपाय.
नाही जमली ना मिरच्याची धुरी तर डायरेक्ट येमपुरी.
हा. एक आहे मग तो भारीच आहे, सोपं आहे.
या मग ते
त्याच्यावर पेशंट जातच नाही घरी.
नाही.
नाही नाही,
अच्छा आहे.
अरे बाप रे बाप.
पण मग मी सांगितलं गटार आमुष्याच्या दिवशी घेतली ना तर लोक गटारात लोळेल राहते, मग ती पॉवरफुल राहते.
हा. असं.
त्या दिवशी काय चंद्र निघेल नाही राहत.
असं हा. बाबू पण लय दुख राहील ना ते आता.
ते दुखलं का, जेवढं दुखत ना तेवढं सुखत, म्हणजे
हा. हा.
अच्छा आहे भारी.
असं.
कोमाचा नेम येतो ना.
हा, भारी भारी उपाय बरं.
कोमाचा झाला का नेम, नाही तर तुमची होऊ शकते गेम, ते पुढे नाही सांगत मी,
हा. असं आहे का?
मुळासकट जाईल ना पण.
म्हणजे कामच उलट आहे आपलं.
असं.
तर तेवढा प्रयोग करा, मग उद्या भेटू आपण. मला सांगा काय करायचं.
दुसरा करायचा का आता?
दुसरा करायचा, मग त्याच्यात पेशंट ची नो गॅरंटी राहते, पण मग काम जर झालं ना तर कायमचा मुळ्याचा खोटा उपटतो.
बर, हा याच्यावर थोडा फरक पडेल का?
नाही, त्यांना उड्या मारायला लावायच्या आता.
कशा?
ते मारतीन उड्या, आपण पिऊ बिड्या.
हा बर, ते उपाय तर सांगा त्याला काय करायला लागेल.
बाबा तुम्ही उड्या मारा,
म्हणजे बाबा बाबा बाबा, अरे त्या लाईन दुखत, उड्या मारा लई दुखत ते बाबा, लई दुखत, लई दुखत, लई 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 दुखत, लई दुखत ते, लई दुखत ते,
मग एवढ्या नका मारू उड्या, नाही तर मोडतीन बरगाड्या.
त्या या
लई
ये बाबा लय
उपाय तर द्या लगेच.
बापरे काय यार, लई दुखत ते.
मारू राहिला उड्याच्या बरगाड्याच्या वाज्या गोडी शेवड्या उड्या नाही बरं
I I I I I.
अरे लई दुखत ते.
का.
बाबा ये उपाय
बस
I I I I.
सांग.
बस, आता उड्या बंद करा आणि थोडी घ्या संध्याकाळी.
असं का?
हा, देशी घ्यायची, मग आपल्या देशात देशी भारी.
कोणती घेऊ पण? देशी घेऊ का? बर बर, चालेल चालेल.
हा, तिचं नावच देशी, प्याला का देशी.
हा हा
आणि देशीची एवढी गंमत, त्याच्यात गौतमी पाटील दिसती माणसाला.
हा. असं?
हा, आणि सोडा की हात माझा दाजीबा.
बापरे बाप. असं.
हा, नजर इकडं ताईची, आणि याला कायम बाईक जायची घाई राहती ना, त्याच्यामुळं नजर.
हा. हा. असं.
आणि काय होतं, गौतमी त्याच्यामध्ये गौतमी दिसती, आणि तुम्हाला दिसली का गौतमी का येईन तमतमी.
हा हा.
मग मुळ्यात बंद.
असं.
मला आता डोळ्याला नाही ना ते बुंद्याला लय दुखत आहे.
हा, माझे ते माझा लय अभ्यास आहे, मी बंगाल मधून शिकून आलो तो.
असं.
हा, बंगालला गेलो, बंगालला गेलो गेलो बंगाल बंगाल पाहिलं आणि कंगाल झालो मग.
बापरे बापरे, लय सारीचे. हा. असं.
हा, मग तिकडं 4 सुड्या पेटावल्या गुरुच्यात भाताच्या.
असं. हा हा.
डोळ्याचं वही ते मिळतं सूप, ते बाकीचं राहील का?
हा,
लय दुख.
मुळ्यादाच ना,
हा लय
हा ना, एवढं पहा बाई राहिलं पाहिजे साधा भाऊ.
हा ते मुळ्यादाचा मग दुसरा प्रयोग करावा लागेल बुवा.
माया भरोसा आलेले पेशंट आलेले लांबून आहे थोडं पा.
हा हा, म्हणे ते साधा भाऊ लय भारी औषध देता म्हणे, म्हणलं मग चालेल.
मग मी सांगितलं, मी बंगालवरून शिकून येईल.
दुसरा उपाय सांगा काय असलं त्यांना पा उतरून बितरून.
नाही, दुसरा उपाय आहे ना, मग तो करावा लागेल.
हा
आता याच्यापासून काही फरक आहे का? नाही ना. चला दुसरा उपाय करू.
नाही बा, चला.
बर, फरक पडला का पण काही थोडं वाटत नाही?
नाही अजून, नाही अजून.
नाही नाही, मग आपण दुसरा उपाय करू.
नाही.
एवढा करूनच या आणि आलोय ना
तुम्हाला सांगितलं होतं दुसरा उपाय आपण करणार आहे.
तेवढं आता तेवढं आले काही मिटूनच टाका मग लई त्रास
तर हा
हा ना, लय
होतो.
चला ना, अहो उपाय सामनी तुमच्या तरास का हे काय उपाय सामनी आहे बा.
त्रास होऊ राहिला हो सदा, लय त्रास होऊ राहिला, काय सांगायचं तुम्हाला, लय त्रास होऊ राहिला. बरं आता.
आलं मग दुसरा उपाय.
याला म्हणतात नांगराचा फाळ.
बरं.
बर.
नांगराचा फाळ जर माग बसलं फाळावर,
हा
हा.
डायरेक्ट मास्तर नाही येत शाळावर.
शाळेवर असं आहे का?
हा,
बरं.
त्या जालीमच उपाय मग दुसरं
जालिम उपाय.
हा, झाले मग उपाय आता.
हा हा हा, अहो एवढा जालिम,
जे करून काय आलंय का आता तेवढं.
हा.
त्याच्यामुळं पैलवानांनी सोडली तालीम.
अच्छा
असं.
हा, लंगूट अटकून घरी आणि खाते आता पाणीपुरी.
हा. असं.
अच्छा
हा, म्हणजे बसायचं.
बरं, आता याच्यावर बसायचं.
बर.
हा, बसा बरं.
I I I I
गाणं म्हणून बसा.
I I घागर नळाला.
घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. हा, कसं वाटत आहे आता?
हा, आता बरं वाटतं बा थोडं. हा हा, चांगलं गार वाटायचं.
चांगलं गारगार वाटत आहे ना?
हा
हा, तुझा झगा ग वाऱ्यावर उडतो, आम्ही डायरेक्ट मुळ्यादाची आता खोड मोडतो आणि तुम्हाला थोडं खाली ओढतो.
हा हा.
चला बिलगू आपण
हा
I, I, I. अरे राम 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 राम, बापरे बापरे बाप रे बापरे बापरे, लय नका वडू रे, लय नका वडू रे बाबू, लय नका वडू रे, अरे
वडायला. हा वडा वडा बाबाला ताकद लावून वडा वडा
दुखणं बरं झालं बाई.
लय नका वडू रे बाबू,
वडा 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 वडा, नाही तर म्हाताऱ्याला.
अरे लय नका वडू रे, लय नका वडू रे, लय नका, बापरे बापरे बापरे,
हा, अरे वडा वडा पाव वडा भजे वडा, अरे वडा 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 ताकद लावून. आता घुसला का फाळ?
अरे राम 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 राम, बापरे बापरे बाप.
हा, आता हा आहे फाळ आणि घरी गेल्यावर खायचं रताळ.
हा रताळ.
हा, आणि जुलाब जरी झाले ना पाताळ, घाबरायचं नाही.
हा हा,
वडा दात खाऊन वडा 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 वडा.
रे लय बापरे बापरे बापरे, नाही रे बाबा, लय नका वडू रे, अरे बापरे बाप,
सदाभाऊ, हे काय झालंय?
हा, म्हातारा का बिन तिकटाचा चालला काय
आता हे काय?
मी म्हणतो तो, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, मी शिकेल आहे बंगालचा आणि बंगाल असल्यामुळं म्हातारा डायरेक्ट कंगाल झालो.
काय तुमचं
आता टिकलं तर टिकलं, नाही तर समजायचं म्हातारं फुकलं.
येतो आहे मग ते आता तर त्याचेच काम आहे, येऊन पस्तावा आला आता हे.
हा, नाही तर मग काय. हा, कसं झालंय आता, तांबूट आहे सडक, नदीला जाऊन द्यावं लागेल मडकं.
हा गो बाबू आता तर
हा, आता मी जागी पळतो, तुमच्या तुम्ही पहा काय करायचं.
बाबा, आता हे यायचं कसं काय आता घरी? या सदाभाऊ ने काय केलं, मुळे तर लांबच राहिले मात्र जाम पडे उठ मात्र उठ, आता घरी जावं लागेल आपल्याला. बाबा बाबा अवघडच दिसतं आता हे. जाल उपाय केला काय?
I I I I I I I I, बापरे बापरे बापरे,
यायला आता घरी जावं लागेल आता.
I I I,
नीट नीट आता फक्त घरी जायचं आता काही नाही.
ए बापरे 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 बापरे, I I I I I
पस्तावा आला मग इकडे येऊन.
I I I I I.